सात मेला चंद्रपुरातील उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक संजय पाटील, दुय्यम निरीक्षक चेतन खारोडे व कार्यालय अधीक्षक अभय खताळ यांना एक लाखांची लाच स्वीकारल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी हे घुग्घुस येथील रहिवासी असून त्यांचं घुग्घुस येथे गोदावरी बार अँड रेस्टॉरंट आहे. फिर्यादी यांनी वर्ष दोन हजार तेवीस नोव्हेंबरमध्ये नवीन बिअर शॉपीच्या परवान्यासाठी अर्ज केला होता. मात्र त्यावेळी त्यांना अधीक्षक संजय पाटील व कार्यालय अधीक्षक अभय खताळ यांनी फिर्यादीला आज या उद्या या म्हणत त्यांना नाहक त्रास देत टाळाटाळ केली. काही दिवसांनी दुय्यम निरीक्षक चेतन खारोडे यांनी मी तुमचा बिअर शॉपीचा परवाना मंजूर करून देतो, मात्र त्यासाठी अधीक्षक व स्वतःसाठी पैशाची मागणी केली. फिर्यादी यांची पैसे देण्याची मुळीच इच्छा नसल्याने त्यांनी पंचवीस एप्रिलला चंद्रपूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला तक्रार दिली. मध्यंतरी फिर्यादी यांना एक लाख रुपयाची लाच मागितली. सात मे रोजी उत्पादन शुल्क विभाग चंद्रपूर कार्यालयात कार्यालय अधीक्षक अभय खताळ यांनी खारोडे यांच्या सांगण्यावरून एक लाख रुपयांची रक्कम स्वीकारली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने खात्री पटवीत एक लाख रुपये स्वीकारताना अभय खताळ आणि चेतन खारोडे यांना रंगेहात अटक केली. सदर लाच प्रकरणी अधीक्षक संजय पाटील, अभय खताळ व चेतन खारोडे यांच्यावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईमध्ये तीन आरोपी असून त्यापैकी दोन आरोपी अभय खताळ व चेतन खारोडे यांना अटक करण्यात आली आहे. त्यांना दहा मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून आरोपी क्रमांक एक हे लोकसेवक अद्यापपर्यंत मिळून आला नाही. त्याच्या शोधासाठी पथके तयार करून युद्धपातळीवर शोध सुरू असल्याचे माहिती मंजुषा भोसले, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांनी दिली आहे.
राज्य उत्पादन शुल्क चंद्रपूर अ, या अ, कार्यालयावरती चंद्रपूर अ, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यामार्फत यशस्वी सापळा कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाईची तक्रार ही दिनांक पंचवीस चार दोन हजार चोवीस रोजी अ, प- प्राप्त झाली होती. त्यानुसार सदरची कारवाई काल अ, यशस्वीपणे करण्यात आलेली आहे. सदर सापळा कारवाईमध्ये एकूण तीन अ, आरोपित लोकसेवक असून त्यापैकी दोन आरोपित लोकसेवक यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. अ, त्यांना दिनांक दहा पाच दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी रिमांड हे माननीय कोर्टाने मंजूर केलेला आहे. आरोपित क्रमांक एक अ, हे लोकसेवक अद्यापपर्यंत मिळून आलेले नाहीत. त्यांच्या शोध- शोधासाठी पथके तयार केलेली असून त्यांचा शोध हा युद्ध पातळीवरती चालू आहे.
लाचची मागणी किती होती आणि किती स्वीकार केली?
अ, सदर प्रकरणामध्ये एक लाख तीस हजार अ, रुपयाची अ, लाच रक्कम डिमांड केलेली होती, अ, परंतु स्वीकार स्वीकार हा अ, एक लाख रुपये अ, चा झालेला आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.